प्रवीण दादांवरचा हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला. 18 जुलैच्या अक्कलकोट बंदला आमचा पूर्णपणे पाठिंबा, जन्मजयराजे भोसले यांची प्रतिक्रिया. येत्या 18 तारखेच्या अक्कलकोट बंदला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. प्रवीण दादांवरचा हल्ला म्हणजे आमच्यावरचा हल्ला असल्याची प्रतिक्रिया अक्कलकोट येथील स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांनी दिली आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाईफेक निषेधार्थ 18 जुलै रोजी अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली. काल 15 जुलै या संदर्भात सोलापुरात बैठक सुरू असताना मोठा गोंधळ झाल्याने जन्मजयराजे भोसले हे बैठकीतून निघाले होते आणि या बैठकीत जन्मजयराजे भोसले यांचा एकेरी उल्लेख या तरुणाने केल्याने मोठा वाद झाला होता. या वादानंतर अक्कलकोट बंद संदर्भात जन्मजयराजे भोसले काय भूमिका घेतात हा प्रश्न चर्चेत होता. यावर आता त्यांनी स्वतः स्पष्टीकरण देत प्रतिक्रिया दिलेली आहे. सोबतच अक्कलकोट बंदला जाहीर पाठिंबा केलेला आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाहीफेक प्रकरणात 18 जुलै रोजी अक्कलकोट बंदची हाक देण्यात आली आहे. सोलापूरच्या शासकीय विश्रामगृह असणाऱ्या मराठा समाजाच्या बैठकीत सगळ्यांच्या एकमताने हा निर्णय घेण्यात आलेला आहे. फरार आरोपींना तात्काळ अटक करा, सर्व आरोपींना मोक्का अंतर्गत कारवाई करा अशी मागणी सोलापुरातील विश्रामगृह येथे झालेल्या मराठा समाजाच्या बैठकीनंतर करण्यात आली आहे. अमोलराजे भोसले यांच्या संदर्भात एका कार्यकर्त्याला गैरसमज झाला होता. या गैरसमजुतीतून हा गोंधळ उडाला. मात्र त्यानंतर बैठक सुरळीत पार पडली. यावेळी समाजाच्या बैठकीत झालेल्या गोंधळानंतर मराठा समाज समन्वयकांनी माहिती देत 18 जुलै रोजी अक्कलकोट बंदची माहिती दिली. अक्कलकोट बंदच्या संदर्भाने नियोजन करण्यासाठी आज अक्कलकोटमध्ये नियोजन बैठक होणार आहे. या बैठकीत जन्मजयराजे भोसले हे देखील सहभागी होतील अशी माहिती मराठा समाज समन्वयकांची बैठकीनंतर दिली आहे.
मी प्रथमतः स्पष्ट करू इच्छितो, अक्कलकोटमध्ये येथे फतेशी शिक्षण संस्था व सकल मराठा समाजाने हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आमचाही काही संबंध नाही. त्यांनी आलेल्या कार्यक्रमाला मी सत्कार मूर्ती म्हणून हजर होतो. मग त्यांनी काय तर 8-9 तारखेला ते मला कल्पना दिली, असं असं करायचं आहे. मी म्हणलो करा म्हणलं, मी येतो म्हणलो. येतो म्हणताना मग काय झालं, त्यांनी म्हणले आम्ही प्रवीण दादाला बोलवणार आहेत. मग म्हणलो माझे जुने स्नेही आहेत, म्हणलो माझे जुने संबंध आहेत, खेडेकरांची जुने संबंध आहेत. मग त्यांनी असं बोलताना मी प्रवीण दादाला फोन लावला, दादा असं असं सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केले आहेत, तुम्हाला बोलवणार आहेत. राजे येतो म्हणाले. इथंपर्यंत झालेलं आहे. मग नंतर 11-12 तारखेला त्यांचं काय तर जुलैला धाराशिवला कार्यक्रम होता.
त्यानंतर 13 तारखेला इथला कार्यक्रम होतो, त्यांना यायला उशीर झाला. मी इथं शेतावरच होतो. त्यांची माझी भेट झाली. दादा आमची भेट झाल्यानंतर कार्यक्रमाला उशीर झालं होतं. दादा म्हणले तुम्ही चला म्हणले पुढं, कारण दादाला म्हणलो माझ्या गाडीत येता का, चला म्हणलो आपल्या गाडीत बसू म्हणलं सगळे. नाही म्हणले वहिनी साहेब आहेत आणि शेटे साहेब आहेत, मी त्यांच्यावर येतो, तुम्ही पुढं चला. जर त्यांनी माझ्या गाडीत आले असते तर पहिला वार मीच झेललो असतो, शाईफेक माझ्यावरच झाली असती, मलाच मारहाण झाली असती. हे प्रसंग म्हणजे दादाच्याऐवजी माझ्यावरच शेकलं असतं, पण दादा आले नाहीत, त्यामुळं ते मी पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर हे असं अक्कलकोटच्या ह्याच्यामध्ये कधी घडलंच नाही असं हे घडलं. मग तिथं ते डीजेचं दणदणाट, आपलं हलग्या तुतारी हे ते होतं. मी मंगल कार्यालयात गेलो. दादा तिकडे येऊन उठल्यानंतर हे प्रसंग निंदाजनक प्रकार घडलेला आहे. आणि अमोलराजे त्यावेळेला रविवार असल्यामुळं अन्नछत्रात होते.
असा देखील संशय व्यक्त केला जातोय की अमोल राजेंनी सदरचे जे दीपक काटे वगैरे या व्यक्तींना दूध पाजलं वगैरे, ते एकत्र दूध पिले वगैरे.
नाही नाही नाही, काहीच आमचं काहीच संबंध नाही. नाही नाही नाही, असं काहीच नाही, कधीच झालेलं नाही. आमचं काय संबंधच नाही तर काय सांगणार.
मग हे
नाही, आपल्यावरती आरोप
हे असं
आरोप आरोप
जे आहेत ते लावले जात आहेत.
मुद्दाम कोण आता कोण केलं आता कुणास ठाऊक, असं उठवलेत, मी कुणाचं नाव घेऊ शकत नाही.
पण जे आरोप होत आहेत त्याचं खंडन.
खंडन तर करणारच की, हे झालंच नाही तर काय खंडन करायचा प्रश्नच नाही, झालंच नाही आहे.
तुम्ही प्रवीण दादाशी काय नंतर संपर्क वगैरे करण्याचा प्रयत्न केला का?
हां, मी कार्यक्रम संपल्यानंतर दादाकडे गेलो, दादांची माफी मागितली झालेल्या प्रकाराबद्दल आणि निषेधही व्यक्त केलो आणि काय असेल ते आम्ही कारवाई करत आहे म्हणले, कारवाई ते. मग नंतर दादा म्हणले मी आता अकलूजला जातो, म्हणजे तिथं फार्म हाऊस आहे तिथं कुठं तर जाते, तिथून मी पुण्याला. बरं म्हटलं. मग वहिनी साहेब त्यांनी गेले, मी इथंच थांबलो. मग नंतर दादांना वेळेवर फोन करत होतो, फोन लागत नव्हतं दादांचं. मग शेवटी दादांचं फोन नाही लागताना मी त्यांना व्हॉईस मेसेज पाठवला, नंतर व्हॉट्सअप मेसेज पाठवला.
18 तारखेला अक्कलकोट बंद ठेवलंय, तुम्ही त्यात सामील होणार आहात का?
नैतिक आमचा पाठिंबा राहणारच की. अहो दादावर हल्ला म्हणजे आमच्यावरच हल्ला आहे ते. अहो ते माझ्या सत्कारासाठी आले होते, परत आयोजकांवर सुद्धा ते हल्ला आहे. आयोजकांनी हे का आमचं पाठिंबा राहणारच त्याला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.